तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि मी मी चाललो आहे आता सुचिताला सोडायला शाळेत. तिची परीक्षा चालू आहे आणि प- त्यांच्या परीक्षा चालू असल्यामुळं बाकीच्या वर्गांना सुट्टी आहे, त्यामुळं गाडी काय येणार नाही. अं, तर ही पण यायला लागला आहे, गावात यायचं ह्याला आणि ह्याला शाळेत जायचं. तर सुला सोडून माघारी येऊ. कुठे गेला बापू?
बापू बसलाय इकडे. यादी आणली आपली.
या ते हां, वाचून दाखव यादी एकदा.
नको,
दाखव की कोणी कोणी किती किती घेतलंय काय.
तुम्हीच दाखवा.
बरं, परत दाखवू आता. असेल की वाच वाच वाच. हाय, नाव लिहिले ते ना सगळ्यांची?
हा, सत्तावीस आहे ती.
सत्तावीस जणांनी. हां, वाच बरं.
येत नाही मला इंग्लिश वाचायला.
इंग्लिशमधनं लिहिलं काय नाव?
मग काय,
बर.
नंबर नंबर नका सांगू कोणाला.
नाही, नंबर नाही.
की दिसतंय ना कॅमेरा.
अजून अजून चालूच आहे, फोन चालू आहे.
आता आता ह्यातली ऐका ऐका, आता ह्यातली डाळ ना गहू ज्वारी काय आपण लगेच देऊ पाठवून, पण डाळ आहे ती सिरियल प्रमाणे पाठवायची.
हां. हम्म.
ज्यांनी पहिल्यांदा ऑर्डर केली त्यांचं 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 देत यायचं. म्हणजे निम्म्या लोकांचं जाईल आज, कारण आठ दहा दिवस झाला आपण डाळ करतोय.
हम्म, हम्म. हम्म. डाळ बनवते थोडी थोडी, रोज रोज चालू आहे बनवायला.
हां, तर निम्म्या लोकांची जाईल आणि पुढच्या आठवड्यात सगळ्यांची जाईल.
सगळ्यांची जाईल, टाइम लागणार
जा देण्याचा प्रयत्न करू आम्ही पुढच्या आठवड्यात सगळ्यांच्या.
पुढच्या आठवड्यात. नाही, सुरुवातीला ज्यांनी ऑर्डर टाकल्या त्यांचे देऊन टाकू की.
सुरुवातीपासूनच द्यायची.
तूर ते ग- तुरीची पॅकिंग करू इथं.
तूर आणली आणली,
आणले ना? बर, मग देऊ सगळ्यांना हळूहळू.
झालं.
हा, आईचं बघ काय चाललंय.
डाळ पण आणली मळ्यात ना.
मला मिक्सर चालू करायचा आहे, त्याला लाडू करायचा आहे ग बघून
आईचं मिक्सर चालू करायचा आहे, इकडं कॅमेरा चालू असल्यामुळे. हा,
बर.
म्हणून माझी तर तुमचं चाललंय म्हणलं चालून द्यावं.
चालतंय चालतंय चालतंय. फिरवा फिरवा फिरवा.
फिरवू का?
ही काल आपण भिजवलेलं तूर फुगून गच्च भरली, आता ह्याला वाळू घालायची वर. आणि जे आपण दळले जात्यावर त्याला आता वारा द्यायचं. जेवढं दळलंय तेवढं दळायचं, रोज थोडं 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 चालूच आहे. आणि दळून जी ठेवलेलं आहे त्याला आता वारं द्यायचं, वारून वार वार हां, वारं पण ह्याने देणार आता कूलरने, कारण की वारा आता इथं नाही बाहेर.
वारं दिलेली बी आणली आणि बिना वारं दिलेली बी आणली.
मग ह्याने वारं देऊन बाजूला काढायचं, स्वच्छता करायला चालू.
इकडं बघा, ही आम्ही फॅनवर उपणायला लागलोय. आपल्याकडे टेबल फॅन नाही, मग कूलर लावलाय.
एक नंबर होते का
हा, लय भारी होती तूर. हो का,
इकडे जातंय असं.
भुसकाट?
बुसकाट जमतंय का नाही?
हा, लय भारी आहे.
बापूला वजन करायला लावू का मी?
ह्याच्यात पॅकिंग डायरेक्ट चालतंय की पाच पाच किलो, दहा दहा किलो, पाच पाच किलोच्याच लय आहे.
हा, पॅकिंग पाच पाच किलोचीच करायला होती. त्याने गाडीवरच अजून ठिका बी उतरवलं नाही, ती उपणलेला आहे.
झालं आता सगळ्यांना डाळ मिळायला चालू होईल. फक्त एक आहे ह्याच्यात की एखाद्या एखाद्या दारीवर साल राहते या डाळीवर.
राहणारच राहणारच ती एखाद्या एखाद्या.
हा, ती काय एवढी विशेष म्हणजे सगळे मशिनीतल्या सारख्या यंत्रासारखं येणार नाही.
ह्याला काय आपण केमिकल लावलंय का?
हा,
नवीन तूर आहे ही, जुनी झाल्यावर आणि असं भिजवून ह्याच प्रक्रियेने केल्या तर हे होत नाही, साल राहत नाही. पण नवीन तूर आहे आपली,
नवीन आहे.
मस्त आहे बघा. तरी पण पिवळा जरा ढिगारा दिसतोय आपला.
जवळून बघा एकदा, डाळ मस्त आहे.
बरं आहे का बसून?
बरं आहे की अगं, ताप होत नाही.
बर.
वाऱ्याने म्हणल्यावर हात अवघड देतो वर धरून धरून धरून.
आणि हे तर सोपं जात आहे, म्हणजे कसं एकदा फरशी पुसून मस्तपैकी धुवून घेतली, झाडून काढली आणि त्याच्यावरनच ही उपणलं की आपलं पुढचं सुद्धा आपल्या जनावरांना सगळं राहतंय, खाली वाया काय जात नाही.
तर इथं वजन चालू आहे, ते वजन करून टाकायचं व्यवस्थित टाक. हो हां,
हाय हाय घे.
खीर बनवली आहे ना. कुठल्या गावाची आहे का?
जोड गव्हाची.
जोड गव्हाची, खपली गव्हाची खीर. शक शक्यतो नाही बरं का, थोडं जड असतं पचायला, पण आदनं मधनं खीर शिजवल्यावर हलकी होती ना, मग त्यातनं थोडं तूप टाकायचं त्याच्यात असं, आणि मग खायचं.
नाही, खीर सो हलकी असते, पाणी हा पाणी ओतून शिजवलेले असते. दूध पण टाकायचं.
हाय, दूध घ्यायचं असलं तर.
दूध बी.
नाही मला नको, सांगितलं हो मी.
हम्म, हम्म. आता एवढ्यातच मी खीर खाऊन बसलोय. उपनता उपनता ते उपनायचं एक लय त्रास वाचला, वारं नाहीतर हात ना हात दुखत्यात वाऱ्यावर.
वाऱ्याच्या नाही लागायचं नाही. <laughs> ती काय सरळ सुटतं काय वारं? इकडे येतं वैस, इकडे येतं वैस, सरळ त्यातच पडतो,
आणि उपणल्यातच पुन्हा त्या ढिगाऱ्यातच जाऊन बसत.
त्यातच पडतो.
मग ही लय बरं पडलं, पटपट पटपट झालं, लय सोपं झालं, हिला सुख लागलं, नाहीतर मग काय खरं नव्हतं.
हम्म लय सोपं झालं. मी त्या दिवशी उशी उफंदी वरी वैताग आला मला.
दोन तास गेलं ना तिथंच पडतं तसंच होत.
तिथंच तिथंच पडायचं, पुन्हा तीच उपणायचं, त्यातच पडायचं, पुन्हा शेवटी पाकडूनच काढलं सोपान नाही.
हां, काय नाही, ही तर कूलरवर तुला माहीत नव्हतं काय?
वरी ठेवत्या बघ ती बुंग होतं त्यात एखादा, म्हणजे उन्हानं मरण बाई एखादा हाय ह्यात
हम्म. हां हां हां.
मुगात ना गेल्या वर्षीच्या.
तुरी. हा,
हम्म.
बियातनं उठवल्या होत्या, बियातनं उठवल्या होत्या ग पेरू.
तर चालू आहे आपलं डाळीचं डाळीचं थोडं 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 हळूहळू हळूहळू होईल असं होईल असं. आता जरा बसलोय निवांत, पाठ दुखायला लागले उपनून उपनून उपनून. आता किती एक गटूड राहिलं नाही, दहा पंधरा किलो, पंधरा वीस किलोच आहे.
हा एक राहिले आणि परत बाईला शाळेत आणायचं आणि नंतर ते पॅकिंग करायचे, ते तोंड शिवायचे.
हम्म.
आपल्याकडे काय मशीन नाही, आपल्याला सुईदोऱ्याने शिवावं लागतंय.
हां, तोंड परत ते पॅकिंगचे पाच किलो मोजून ठेवलंय सगळं. किती झालं का पॅकिंग?
एकोणतीस ऑर्डर आहेत, त्यातल्या आत्ताशे दहा बारा झाल्या त्या.
हां हां, हळूहळू मिळेल बरं का सगळ्यांना, जरा दमदारा शिस्तीत सगळ्यांना देतो पाठवून, कारण ही काय लगेच लगेच होणार नाही. होय. हां, ज्यांची गहू ज्वारी आहे तूर आहे त्यांना पटकन पाठवायला जमल, पण डाळ आहे त्यांना जरा उशीर लागेल.
शिस्तीतच पाठवायचं.
आता सोमवारी जाणार.
सिरियल प्रमाणे डाळ.
हां, सिरियलप्रमाणे आम्ही वही केली, वहीत सगळं टिपून घेतोय, पैसे पाठवलेल्यांची नावं नंबर हे सगळं. इथं टाकली परत आणून तूर वाळायला. चांगली फुगली ही बिया. आणि ह्याला पाणी आपण एकदम फिल्टरचं वापरतोय बरं का, असं नाही की बाबा कुठलं असलं तसलं पाणी, पाणी सगळं फिल्टरचं वापरतोय. जे आम्ही पितोय तेच पाणी वापरतोय फिल्टरचं. बरं मी येतो सुचिताला घेऊन. हां, साडेबारा वाजले, ही एकला शाळा सुटायची तिची.
काय दादा?
काय चाललंय तुमचं लागा? बघतोय मी मगा त्यांना भांडणं करताय तुम्ही. हां,
हो, घेतला काय?
कसा गेला पेपर का?
उई.
होय, पेपर इंग्रजीचा, आज इंग्रजीचा पेपर होता इथं, तिला जाऊन आणलं मी.
काय जमतंय का?
काय आहे पेपर आहे काय तुझा? मग त्याला काय, त्याला काय शिक्षा ती आहे काय? होय,
बघायचंय त्याला कसं होतं.
कसं आहे ते बघायचं होय. चला गायींना जायचंय पाणी. आ
आजीने खीर केलेली आहे, खायची का?
त्याला खीर द्या.
ऐ पोरे.
आहे येतो मळ्यात जाऊन मी. तूर सगळी टाकली ना वर्ग, टिपाट सगळं रिकामं केलं की.
हा टाकली सगळं अख्खं अख्खं स्लाब भरलंय. दोनशे लिटरचं बॅलर आहे ती.
बर चला, हा ही डाळ बघा त्या दिवशी केलेली सगळे पलीकडे पॅकिंग पिशव्या चालू आहे, संपली आता, संपलीच म्हणायची की
हम्म, डाळ संपली.
आता परत चालू आहे आता ही.
सगळी झाली का डाळ भरायची?
मग काय, हां वर बघू आपण,
हो सगळं संपली की, तरी पण निम्या पण ऑर्डर नाही ते अजून.
वर अजून आहे आपल्याकडं. आता ही वाळायची, ही परत करायची, आता हे चालूच राहणार चक्र सारखं. तर मंडळी आपलं चालू आहे आता पॅकिंग करायचं. आणि पॅकिंगला बघा मी ह्या अशा पिशव्या वापरतोय, एकदम मजबूत. आपले पन्नास किलोची गोण असते का त्याची पिशवी वापरतोय मी, आणि पाच किलोच माल भरतोय त्याच्यात. सगळ्यांच्या पाच किलो, दहा किलो, पंधरा किलो, तीस किलोपर्यंत ऑर्डर आहे त्या. तर ही पिशवी वापरतोय आणि डबल करतोय मी ही पिशवी, त्यामुळं फुटायची ही भानगडच नाही. मग आता बरेच जण काय काय ना एक दोन किलो एक दोन किलो मागायला लागले ते, त्यांना पण देणार. पण मला सांगा तुम्ही आता एक ते दोन किलो, एक ते दोन किलो जर का ह्याच्यात भरायचं म्हणलं तर कसं काय वाटेल तुम्हाला? पन्नास किलोच्या गोणीत एक ते दोन किलो जर डाळ भरायची जर म्हणलं तर कसं काय, तुम्हाला कसं वाटतंय?
तर त्याच्यासाठी मी ना दुसरा काहीतरी पर्याय शोधतोय मी. बारक्या पिशव्या मिळते ते का कुठं बघतोय मी. आता काय काय जण म्हणतात कॅरी बॅग, किराणा किराणा मालाच्या दुकानात गेल्यावर आपण कसं कॅरी बॅगमध्ये टाकतो, त्यांची असते ती किराणा मालाची पिशवी, तसली कॅरी बॅग असते बारकी, त्यात टाकून दिल्यावर फुटल्यावर कसं काय हो. त्याच्यामुळे चांगली पॅकिंग पाहिजे.
आम्ही खेडेगावात राहतोय, सगळ्या सुविधा पटकन उपलब्ध होत नाहीत आम्हाला.
आणि समजा कुरिअर कुरिअरने पाठवलं, एस टी कुरिअरने पाठवलं, ती काय असं पिशवीला प्रेमाने धरून असं अलगद ठेवणार नाही ती, ती धनाधन आपटते ती कुठं बी. फुटलं तुटलं कोण जबाबदार? नुसते रिकाम्या पिशव्या जर तुमच्याकडे आल्या तर तुम्ही काय म्हणणार, दादाने फसवलं. <laughs> होईल का नाही आज?
ही गंमत भारी आहे.
हा
गंमत भारी आहे म्हटलं.
काय भारी आहे गंमत.
रिकामी पिशवीची
रिकाम्या पिशवीचे नाही होतं की ना तसं कधी कधी, समजा चुकून.
होत असन. कालच एका ताईंचा फोन आलता की एक जणाकडून त्यांनी सांडगे घेतलं होतं.
हा सांडग बर,
हा, पिशव्या फोडूनच दिल्या.
मग तशी गंमत व्हाय नको. कष्ट मी बी केलेला आहे आणि पैसे तुमचं बी कष्टाचं आहे.
कष्टातच आहे, कष्टातच आहे.
हा, त्याच्यामुळं आपल्याला मला थोडंसं इथं त्रास होऊ द्या, तुम्हाला व्यवस्थित पोचावं ही माझी काळजी. हा, चुकून एखाद्याची इष्टीच पलटी झाली तर मग आम्ही काय करू शकत नाही, किंवा कुरिअरचं वाहनच पलटी दरीत पडलं त्याला आमचा इलाजच नाही की हो, काय करणार आम्ही तरी. आ ती अशी कंडिशन असते कधी कधी, मज्जा होत असते कधी कधी जीवनामध्ये. तसं काय नाही, समजून घ्या तुम्ही बी मला. एक दोन किलोवाली नाराज होऊ नका, थोडं थांबा, तुम्हाला पिशवी
देऊ त्यांना पण, पण आम्हाला सोय होऊ द्या आमच्या अजून पॅकिंगची.
सोय पॅकिंगची सोय झालेली नाही. इथं सुईदोऱ्याने शिवून मस्तपैकी सोपं नाही हो कुठलंही काम. बघा तुम्ही, थोडंसं त्रास असतोय कामामध्ये, तसं नाही काय, चालू आहे एक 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 आपलं शिवून काढायचं. एका ताईंची कमेंट आली, कमेंट म्हणजे व्हॉट्सअपला त्यांनी मेसेज ठेवलाय की म्हण ते परदेशात आहेत वाटते मला, आता कुठल्या ह्याच्यात बहुतेक कुठल्या देशात आहेत ते मी नाही सांगू शकत, पण त्यांच्या नंबरवरनं मला कळालं की आपल्या देशातला नंबर नाही, बाहेरच्या देशातला नंबर आहे. ते म्हणले तुमची ज्वारी घेतली आणि त्यांच्या आईवडिलांना त्या ज्वारीची सवय लागली, ते म्हणले आता दुसरी ज्वारीच नको, आपल्याला ही ज्वारी मागवायची. त्यांना म्हणलं
असे बरीच आहेत की ज्वारी घेणारे बाहेरची बरीच आहेत.
भारीच आहे त्यांना.
हम्म.
एकदा आपल्या ज्वारीची सवय लागली तुम्हाला की तुम्हाला कळून येईल की बाबा बाहेरच्या ज्वारीत आणि आपल्या ज्वारीत काय फरक आहे ते.
आणि घेतलेल्यांनी कळवा, कोणी व्हिडिओ बघत असेल आणि त्यांनी घेतली असेल तर त्यांनी कळवा ज्वारीमध्ये खरंच खऱ्यानेच फरक आहे का नाही.
हां, ब्लेड दे ग, ब्लेड दे.
असं चालू आहे काम आपलं. आता ही एक एक बाजू एक बाजू शिवली, दुसरी बाजू शिवायची आता अजून.
आता गहू काढायस तरच काम चालू आहे बरं का. परत
गहू काय
गहू काढायस तरच म्हणलं हे काम चालू आहे. गहू काढाय आलाय आपला
नाही आता ग आता ही तुम्हाला फक्त एक आठ दिवसाच्या आत तुम्हाला पाहिजे तेवढ्यांनाच मिळणार, परत तुम्हाला थांबावं लागेल कारण की आपली शे हा निवांत पाठवेन.
उन्हाळ्यात. मग गहू काढून झाल्यावरच
उन्हाळाभर आपण रिकामच आहे, आपल्याला काय कामं नाही ते काय नाही ते. त्या टायमाला तुमच्या सगळ्यांची ऑर्डर मी देईन. आता सध्याला फक्त आठ दिवस, आठ दिवसात जेवढं होईल काय तेवढंच देणार पाठवून तुम्हाला सगळ्यांना बस.
आठ दिवस सुद्धा गव्हाला लागायचं नाही असं वाटायला लागलंय आता.
का ग गहू नाही आठ दिवस लागतील की, आठ दिवसांनी कापाय बसू.
पांढरा झाला हो पूर्ण. हम्म
आणि गहू पण आपण हार्वेस्टरने करणार नाही, कारण गेल्या वेळेस हार्वेस्टरने केला होता गहू आपला, तर त्याच्यात काय झालं होतं, दुसऱ्यांच्या बियाची मिसळ झाली.
मिसळ झाली होती
म्हणजे आधी ज्यांनी केलं का त्यांचं बियाणं थोडं त्याच्यात येतं. मग आपलं आहे सोना, म्हणजे आपलं सोनं दुसऱ्याचं बी सोनंच आहे, पण आपल्या गावाचं नाव आहे सोना मोती, आणि त्याच्यात बी मिसळलं आणि समजा आपण देतोय.
आणि आमचं जोड गेलं दुसरीकडं.
हां असं होतं कधी कधी. नाही जाऊ दे आपलं, जाऊ दे लोकाला, पण ते काय होतं बियाण्यात मिसळ होते,
मिसळ झाली ना पण आपल्यात. आपण एवढं नैसर्गिक करायचा प्रयत्न करतोय आणि मिसळ खावा लागते ना परत.
त्याच्यामुळं म्हणलं आमच्या आम्ही कापतो, नकोच आपल्याला हार्वेस्टरने नको, बरोबर का.
हम्म
दोरा संपला, सुई झालं, थोडं हळूहळू हळूहळू होतंय आपलं सगळं दोरा. आणि दुसरी गोष्ट
तुमच्या बरोबरीचा लय प्रयत्न करते मी, पण काय उरक नाही मला हो.
दुसरी गोष्ट म्हणजे नंबर पा प्रमाणे बरं का सगळ्यांना पाठवणार आहे मी.
ज्यांची ज्यांची ऑर्डर जशा जशा आल्यात तशा.
हां तुरीचं एक पॅक नाही ना शिवलं का?
नाही ते शिवावं लागेल की ते त्यांचा तर नंबर सगळ्यात पहिला आहे.
हां तुरीचं ते गडंगलीच्या ताईंचा सगळ्यात पहिला आहे आणि त्यांचं पहिलंच पाठवणार आहे मी उद्या प सोमवारी. आता ही व्हिडिओ कधी येतोय कोणास ठाऊक, आज आहे शनिवार आणि उद्या रविवार आहे, तर सगळ्यांचं सोमवारी पाठवलं जाईल. सगळ्यांचं म्हणजे सगळ्याचं नाही होणार
जेवढे आता पॅकिंग होतील तेवढं सोमवारी.
आता, कारण डाळ बनवावं लागणार आहे आपल्याला, डाळ बनवायला उशीर लागतोय आपल्याला. काय काय तूर असे नीट करायची चालू आहे, तुरी येचायचं बी चालू आहे ह्याच्यात, उशीर लागतोय जरा.
मग आता काय करता,
बर
तुम्ही घास लय घालून ठेवला त्याच्यात, त्यामुळे
लय लय टाकलं ना अशा तुरी येते त्या मग.
लय लय पडलं आपल्याकडून काय काय वेळेस, त्याच्यामुळे झालं जरा
बका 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 घालत राहिली की तसंच बाहेर येतं. मग काय, आपल्याला तर लय पटपट खाल्लं की पचत का?
थोडं थोडं घास टाकाय पाहिजे ना
<laughs> तसंच आहे बी.
चावून चावूनच खावं लागतं.
जात्याचं ना.
हा, लय ब घासा मग घास, घासा मग घास, लय घासा घास.
बरं आता इथनं पुढं सावकाशच चालू करतो.
हा, थोडं थोडं घालायचं. ठेव का एवढा एवढाच घास घ्यायचा, टाकायचा.
हम्म हम्म
आणि दोन येडं आलं पुन्हा एवढा घ्यायचा, पुन्हा टाकायचा.
हम्म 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 हम्म.